काय हो, तुम्ही कधी आले? आले तर काही आवाज नाही द्याला, एकदम बसले. काहून एवढे विचारत बसले आज तुम्ही? काय शांते, मी वावरात गेलो न माया जीव अर्धाच झाला न मला का नाही असं धकधक धकधकच लागून राहिलं छातीत. असं वाटून राहिलं काय होते न काय नाही. काहून तुम्हाला काय झालं एवढं धकधक धकधक लागते? नेऊ का चालता का डॉक्टर पाशी? काही नाही शांते, वावरात गेलं आणि त्या तुरीकडे पाहिलं आणि माय ते तूर कशी होऊन गेली व. असं माणसाले पाहून माणसाचं हृदय तुटून जाते व शांते. आता काय करता, आपल्या हाती का काही? साऱ्या डुकरानं खाऊन घेतल्या. कशाही सोंगून घेतले असते तर पुरले असते, निदान घरी दोन पोते आले असते. नाही तर आपल्या हाती काहीच नाही पडलं. काय करा, एवढं कष्ट करा लागते वर्षभर, हाती काहीच नाही आलं. का हो? मग तुम्ही आधी कोणी सोंगून घेतली आणि मग म्हणून राहिले आता झाली नाही, झाली नाही. लोकांनी सोंगून घेतली, सोंगून घेतली असती झाली नसती का आपल्याला? असे तुमचे काम आहे म्हणून तर सारं बेकार होऊन राहिलं. का हो शांते, एक दिवस तू वावरात येऊन नाही पाहत, तुला ऊन लागते म्हणतं, पाय दुखते म्हणतं, आणि येऊन पाय बरं. आणि काही माहित नाही नुसती मला म्हणूनच राहिली, असं काम आहे आणि तसा कारभार आहे आणि फक्त बोलायलाच आहे तुले. आणि माहित तरी आहे का तुले? नुसती हिरवीच होती म्हटलं, म्या सोंगून टाकली असती तर तूर. मला काही एवढा शौक होता काय? गेले असते, केले असते, पैसे लवकर द्यायला लागले असते. लेट द्यायचे तर ते केले नसते का म्या? ते सोंगालेच नाही आली होती, नुसती हिरवीगारच होती. आता डुकरानं पाडून ठेवली, तर म्या काय करावं त्याले? ज्यानं सोंगून आणली मग त्याची काय हिरवीगारच होती का हो? नाही हो शांते, त्याच्या इकडल्या पट्ट्यातल्या लवकर काढायला आल्या, आपल्या इकडल्या नुसत्या हिरव्यागारच होत्या म्हणून नाही सोंगल्या. त्याच्या इकडल्या वाहिल्या होत्या जराशा, एखाद्या पट्ट्यात वाहत नाही लवकर. तुले फक्त मावर चान्सच पाहिजे पण भडकाले, असं नाही समजून नाही घेत, विचारत नाही पहिले, नुसतं एकदम बोलतं असं व्यवहार आहे आणि तसं आहे आणि तसं आहे. तुले कोणत्या गोष्टीचं टेन्शन नाही आहे, मला सारं घरदार सारं पाहा लागते. आणि तुले फक्त घरातलेच कामाचे करायचे, भले जीवार येते ना, नुसती दिवसभर बडबड बडबड करत राहतं आणि घरी आलं का नुसती कटकट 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 लावतं. या कायची कटकट लावली तुमच्या मागं? सारखं विचारलं तर कटकटच आहे बापा म्हणता. सारखं विचारा विचाराचा उजागरीन राहिली. ओ शांताराम भाऊ, गेलते काय तुरी पाहाले? कशा आहे तुरी? म्हणे ना तूर का ठेसर पाहिजे म्हणून, मग आज रिकाम आहे म्हटलं, चला विचारून घ्या तुम्हाला कशा आहे तूरगीर, मग काढून देतो मी उद्या. कायची तूर यार, सारं बैगून टाकलं. मला वाटलं कशी दोन चार पोते तूर होईन, तर कायच आलेला घास तोंडात नाही पडू द्या. मी म्हणूनच तुम्हाला सांगितलं होतं, येजा बा ठेसर घेऊन विचाराले जरासं. तर कायच सारी तूरच पाडून ठेवली डुकराईनं. कसं आज झाली गेलं असतं आणि काढून घेतली असती मी तुमच्याकडून तूर. काय करता, सारा तालच आहे. आता म्या तुरी सोंगून घेतल्या असत्या आणि थोड्याशा काढून घेतल्या असत्या, पण मला काढायला पुरत नाही. तुम्हाला द्यायला लागन ना तूर मले. हा, ठेसरवाल्याला द्या तर लागते, मागतच ना तुम्ही तूर, तुम्ही मला फुकट काढून देणार आहे का? आणि बायाही लावल्या आणि बायाचे रोज, आणि त्याच्यापेक्षा न सोंगलेलीच बरी आहे ना. मी आता सोंगतच नाही, मला डोक्याला टेन्शन घेतही नाही आणि सोंगण्याचा ताल ठेवतही नाही. कशी तुमच्या घरच्या पुरती झाली असती, कशी खाले भेटली असती लेकाले, विकत नाही आणा लागली असती. विकतच्या ह्याच्यात काही म्हटलं तरी ते काय म्हणते, घासल्या घासल्या ना त्याच्यातलं प्रोटीनही चाललं जाते म्हणते ना. घरची तुरीत वेगळीच चव आहे.
आता आपल्याला यावर्षी तूर नाही झाली. हा, तूर नाही झाली तर भाव मार वाढून देते. आणि आपल्यापाशी जर तूर असली तर नाही त्याला भाव राहत ना काही, असं स्वस्त भावाने विका लागते. आणि आता मला तूर घ्यायची असली विकत तर डाळ, तूर डाळ तर किती महागीने विकत घ्यायला लागते आता कट्टे मला. आमच्या घरी मागच्या वर्षी म्हटलं तूर आणली होती विकतची डाळ, तर मग ती काही एवढी रुचकर नाही वाटते. आपल्या घरचं जे वरण असते ते भल्लं रुचकर लागते आणि ते विकतची डाळीचं रुचकर नाही लागत ना खाले. चला मग मी जातो आता, मला आता नाही तर दुसरं काम पाहावं लागेल ना. बस ना हो, चहा म्हणतो ना मी. बसा दोघांसाठी. आता तेच ते वावरातून आले, हतबलच होऊन गेले ते पाहू पाहू. आणि आता तुम्ही बसून जा, जरासा चहा घे पिऊन जा. वहिनी, जरासा कमी साखरेचा चहा मांड जा बरं. तुम्हाला शुगर आहे वाटते बा, नुसतं कमी साखरेचे चहावाले लोक आहे. माहीत चैली शुगरच निघाली, त्या शुगरले लय पैसे लागते बा, दवाखान्यात लय गोळ्या महाग पडते. काय ह्या खाण्या गिण्यात काही फळ नाही राहिली, चव नाही राहिली, नुसत्या बिमाऱ्या लागल्या आहे. हो ना, महिन्याचे मला 1000 रुपये लागते म्हटलं, लावूनच ठेवा लागते, एकदाच कमी खा लागते, पण ते शुगरचे गोळ्या आणाले पैसे लावूनच ठेवा लागते. घेतली नाही तर तब्येत बिघडते, नाही तर मग कामाला नाही जाणं होत, म्हणून मी 1000 रुपये लावूनच ठेवत असतो. हो ना, मलाही तसंच आहे. बसा मग तुम्ही, मी चहा लगेच आणतो मांडून. काय राजीव, मला यावर्षी कापूसही नाही झाला, तूरही नाही झाली, सोयाबीनही नाही झालं, सारं असं म्हणजे कर्जच झालं ना, कर्जच होऊन राहिलं माझ्या डोक्यावर. यावर्षी काही पिकलं नाही. हा, मागच्या वर्षी कापूसही बरं झालं, सगळं बरं झालं. आणि मागच्या वर्षीचे पैसे यावर्षी शेतीला लावून दिले. आणि यावर्षी तर माझ्या आता असा प्रश्न पडला का पैसे कुठून आणू? मला मागच्या वर्षी मावर कर्ज आहे, तेच कर्ज फिटायचं आहे. मला असं वाटते का कर्जमाफी होईन तर कर्ज फिटन, तर मग दुसरं कर्ज काढता येईन बा, तर तेही होऊन नाही राहिलं. कर्जमाफीची मी वाटच पाहून राहिलो लेकाले. आणि आता हे शेतीले पैसे कुठून आणू, मला हेच नाही समजून राहिलं आता. तुम्हाला तरी राजीव मागच्या वर्षी पिकलो, मला मागच्या वर्षी भेटलं नाही, याही वर्षी पिकलं नाही. मॅच तर मागच्या वर्षी पैसे घेतले होते माझ्या सायापासून, तर त्याचे पैसे आता कुठून देऊ मला याचा विचार पडला. आणि या वर्षी जमिनीले पैसे कुठून ला? मी कामाला जातो म्हणून माझ्या खायची सोय लागून राहिली, नाही तर काही नाही, या शेतीच्या भरोश्यावर माझं खाणं होत नाही बा. माये का नाही या वर्षीचे कृषीवाल्याचे पैसे द्यायचे, कृषीवाल्याचे माये झाले 60,000. आणि ते 60,000चा मला प्रश्न पडला, कुठून देऊ या 60,000 आता त्याले? मला पैसे मागायला 10 वेळा फोन करून राहिले ते. मी म्हणतो या दिवशी देईन, त्या दिवशी देईन. मला वाटलं तूर झाली तर मग दोन तीन पोते विचकन, अर्धे पोत्यातले पैसे देऊन देईन, एखाद्या पोत्याची दाय करून म्हटलं. कायच आता काहीच नाही होऊन राहिलं. त्यात माया पोट्ट यावर्षी 10वीत आहे, आता 11वीचे ते ट्युशनसाठी पैसे लावून ठेवा लागते, पैसे नाही काले. आणि पोट्ट नुसतं का म्हणते, पैसे द्या बाबा, फेअरवेल आहे, हे आहे, ते आहे, मला ड्रेस पाहिजे. आजकाल लय स्टँडर्ड वाढून गेलं ना, लेकराला द्यास लागते ना. आता तुमचं पोरगं जरासं मोठं तरी आहे, ऐकते तरी. मग ते चिंगरे पांगऱ्यात मला दिवसभर सुचू देत नाही, बाबा याले पैसे द्या, बाबा बिस्किट पुडा द्या, हे द्या, पण द्याही लागते लेकराले. लेकरं लयच मागते ना.
हो, तू चिंगरी बांगडे दिसते दुकानात दिसते बा मले. कसं झालता हो चहा? गोड घे झालता का जास्त? नाही, मस्त झालता, बरोबर झाला. ओ बाबा, माय पैसे दे जा मला, सर माय मागं लागले ट्युशनचे पैसे दे जो, पैसे दे जो करते, नुसते उभे करते. मी मला पैसे पाहिजे म्हटलं, मी शाळेच्या ट्युशन नाही जात. त्या सरचा नंबर आहे, मी त्या सरसोबत बोलतो आता फोनवर आणि तुले बसू देते. तू फक्त अभ्यास कर आता दहावीचा चांगला, जेवढे दिवस आहे तेवढे दिवस. देतो मी सरचे पैसे, मी काही कुठे पळून नाही चाललो. आई, माझ्या बाबाले सांगून माझी ट्रिप आहे म्हटलं, मी चाललो आता, मी महाबळेश्वरला जाणार आहे बाई, मला पाहिजे बाई पैसे. 2300 रुपये म्हणते सर, मी चाललो. अहो, याले 2300 रुपये देता म्हणजे भरा लागते म्हणजे याले, ते ट्युशनची ट्रिप चालली म्हणते महाबळेश्वरला, जाऊ दे याले. तुम्हाला काही सांगत नाही तो, मास मागा लागते निसता. आता ट्रिपही आली का? ट्युशनचेच पैसे भरायचे, आता ट्रिपही आहे का तुली? काय काय करा काही समजून नाही राहिलं, ऐकत नाही लेकरं असे. दर महिन्याला काही ना काही असतेच वाटते. मागच्या ना ती फेअरवेल झाली, आता तुझी ट्रिप आली आणि ते ट्युशनचे पैसे भरून आले. सारं डोक्यात कावल्या पोट्ट नाही. आणि ते त्या पैसे समजा देऊन दिले. ठीक आहे का मग जातो, मी नाही देत त्याले, माझ्यापाशी नाही पैसे. भावान दिले ना तुला साडी घ्यायले, देऊन दे ना. खर्च करायला दिले का मला साडी घ्यायला दिले म्हटलं, मी नाही देत म्हटलं. देऊन दे तू, मी साडी घ्यायला तुला मग देईन. तुम्ही तर लयच साडी घेऊन दिल्या, तुम्ही तर बापा बापा लयच घेऊन देता. एकदा घेतले का पैसे डबल द्यायचं नाव नाही आहे तुमचं. त्याचं काम भागो दे तुम्ही. नेहमीच आहे, तुम्ही माझे पैसे घेऊन घेता, मग काम भागलं का झालं तुमचं, दुखणं हरलं तुमचं. माझ्यापाशी काही पैसे नाही आहे, तू बचत गटातले या पोट्ट्याला काढून दे आणि भरू मग लागन तो. आज त्यांना बाईले सांगून देजो पैसे पाहिजे म्हणून, सह्या करून घ्या म्हणा आणि पैसे काढून आण. किती काढू म्हटलं मी बचत गटाचे पैसे? काढून घे 20 एक हजार. कसं ह्या पोट्ट्याच्या ट्युशन जे आहे आणि हे ट्रिपले जातो म्हणते आणि काही खर्चाले लागन, काढून घे 20 एक हजार. देतो मग काढून.